अवश्य सांगा. तर हे पहा, वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. तर त्यामुळे आज आपण व्हिडिओ करणार आहोत लाईव्ह स्ट्रीम. बरेच दिवसानंतर आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये आलेलो आहे. तर आपला छोटासा मित्र ऋग्वेद देखील आलेला आहे.
ए हिरो, तेवढं नको ती कॅसेट होती. काही नाही ना, आपल्याला काय सांगायचं एवढं त्याला हात नाही.
तर नमस्कार, कसे आहात सर? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक जण लाईव्ह आलेले आहेत. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा.
कोण आलं?
तर आता मी सबस्क्रायबर दाखवतो तुम्हाला, लाईव्ह सबस्क्रायबर. आपला छोटासा मित्र ऋग्वेद.
हाय गाईज,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार.
प्लीज तुमचं नाव आणि तुम्ही कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि काय करता ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार.
कळालं, माझी आईच पाहू राहील.
हा, तर श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दोन जण लावलेले आहेत.
तू याच्या आईच्या चॅनल दाखव. कळालं, आपलेच अपार्टमेंटचं कोणी पाहत असेल.
नाही.
थोडा लवकर कोणी होतं का नाही आळशी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सहा जण लाईव्ह आलेले आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे पहा आपले सबस्क्रायबर्स. तर तुम्हाला दिसत नसतील तर मी तुम्हाला नाव वाचून दाखवतो कोणी कोणी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे.
तर गणेश रहाटे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जान्हवी खाडे नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नितीन आर इंगळे नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. संदीप भोसले सर नमस्कार. दिलीप चव्हाण नमस्कार. भारत चव्हाण सर नमस्कार. सागर जाधव, दीपिका आर्ट, दादासाहेब खेमनर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर कसे आहात कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, आपण
लाईक
छान असं चिमण्यांसाठी पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे पहा किती चिमण्या आलेल्या आहेत. नमस्कार. त्या वेळाने तर नमस्कार श्री स्वामी समर्थ. तर पाखरांसाठी आपण पाणी ठेवलेलं आहे. तर सव्वीस जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
like share subscribe.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार. तेवीस जण लाईव्ह आलेले आहेत. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब देखील अवश्य करा, कारण दिवसेंदिवस सबस्क्रायबर एक एक दोन दोन सबस्क्रायबर दिवसाला कमी होतात ते. तर तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळेच एवढे सारे सबस्क्रायबर झालेले आहेत. दोन लाख एक्केचाळीस हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. तर असंच प्रेम तुमचं अखंड राहू द्या. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर आज आपण जाऊया संगमनेरमध्ये. संगमनेरमध्ये फिरायला जा जाणार आहोत. तर तुम्हाला मी वेगवेगळे ठिकाणे दाखवेल. तर पंचेचाळीस जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार श्री स्वामी समर्थ.
लाईक करा.
प्लीज एक लाईक करा व्हिडिओला, एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवश्य लिहा. तर किती वाजलेले आहेत आता? सात वाजून आठ मिनिटं झालेले आहेत. कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
ऋग्वेद मग
काय?
आहे?
मी इथलाच अपार्टमेंट मधला, घरातलं.
अरे, तुमचं गाव कोणचं आहे?
माझं गाव संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर गाव तुमचं.
हो.
तिथं कुठं राहता तुम्ही?
गारखेडा.
गारखेडा.
हो.
तुमचं असं लहानपणी असं काही हे झालेलं आहे का, किस्सा वगैरे काही असं?
नाही.
का बरं? तू चहा पितो?
नाही. नाही नाही.
पितो चहा? नाही पित. काल खूप छान ब्लॉग केला त्याने, तुम्ही अवश्य पहा. तुम्ही जर कालचा ब्लॉग पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन हा ब्लॉग अवश्य पहा. एक लाईक केलेला आहे. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक लाईक आलेला आहे. नमस्कार श्री वर्षा श्रीताई, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. वर्षा श्रीताई नमस्कार.
ज्यांनी लाईक केलं नसेल ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच चॅनलला वाढू द्या. तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या.
<laughs> तर हे पहा. नमस्कार श्री स्वामी समर्थ. वर्षाताई नमस्कार. नमस्कार श्री स्वामी समर्थ. वर्षा चंदनकर ताई नमस्कार. नमस्कार श्री स्वामी समर्थ. My name is Varsha. जळगावहून बोलताय. नमस्कार श्री स्वामी श्री स्वामी समर्थ नमस्कार. तर कसे आहात? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुम्ही जॉब काय करता?
किती पैसे दिले मोबाईल मध्ये?
आत्ता नाही,
हा,
आत्ता नाही आहे.
कमी म्हणजे
नमस्कार, तुमचं देखील यूट्यूब चॅनल आहे का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे? My name is Varsha. नमस्कार, तुम्ही यांना देखील सबस्क्राईब अवश्य करा. My name is Varsha channel. Shri Swami Samarth. तर पाहू शकता तुम्ही. हाय.
हाय. ह्याच्यात मी झोपताना दिसतोय
<laughs> ऋग्वेद.
म्हणून मग मी क्रॉप करून टाकलं.
हम्म.
अरे माझ्या वातावरण तो आंघोळ बिंघोळ करून आलाय, मी नाही.
कोणाला ड्युटीला सुरुवात झाली सकाळची. सकाळी खूप छान वातावरण असतंय. तर नमस्कार.
आता वापस नाही जाणार ना?
हा, वापस जाईन ना, साडेनऊ पावणे दहा वापस जाईन ना.
आता वापस नाही जाणार. ते काल आलतो पण तू चालला गेलता तो पण.
तर हे पहा, दोन लाईक आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणाचे दोन लाईक आहेत प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
वर्षात हाय म्हणत हाय का तुम्ही?
वर्षाताई हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर
गप्पा मार काही.
<laughs> नमस्कार. तर आपण भरपूर सारे असे चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत. जवळपास माझे दोन दोन हजार व्हिडिओ झालेले आहेत तीन वर्षांपासून, आणि तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर आपले दोन लाख एक्केचाळीस हजार सबस्क्रायबर होऊन आपल्याला सिल्वर प्ले बटन देखील भेटलेलं आहे आणि ते सगळं शक्य झालं ते तुमच्या प्रेमामुळे. असंच प्रेम तुमचं अखंड राहू द्या अशी माझी स्वामींचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला देखील एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. आणि तुमचं गाव कुठून आहे, तर म्हणजे तुम्ही कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर
शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओला प्लीज एक लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब तर अवश्यच करा, कारण सबस्क्रायबर वाढले पाहिजेत. आणि आपण मी तुम्हाला सर्व चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करेल, कारण त्यासाठीच मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं.
कॅमेऱ्यात
हां, कॅमेरा नवीन घेऊ.
कॅमेऱ्यात पाय
नमस्कार.
तिकडं तिकडं पाहू राहिला.
आता माझी ड्युटीच आहे इकडं तिकडं लक्ष द्यायची. तर काय.
तर किती फिफ्टी सेवन जण म्हणजे सत्तावन्न जण लाईव्ह आलेले आहेत. आता सत्तावीस झालेले आहेत. प्लीज व्हिडिओ लाईक लाईक अवश्य करा.
लाईव्हला
लाईव्हला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा.
आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. लोक पाठवतात.
हो, भरपूर जण पाठवतात हे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ,
स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल.
हम्म.
तीन लाईक झाले. एक तूच केला म्हणजे
तीन लाईक झालेले आहेत. तर
तू टाकतोय वाट्या. गेमिंग गेमिंग
गेमिंगचं चॅनल नाही ना आपले सबस्क्रायबर म्हणजे तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आता आपण एक पोल बनवूया, त्या पोलचं उत्तर तुम्ही अवश्य द्या. तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता?
तो हिंदी असेल तर कोठे कोठ्यात राहता.
<laughs>
रक्त.
C H C H H A T R I P A T I Chhatrapati Gajapati. साडेसात वाजले की सांगा मला जावं वरती नाही म्हणजे. फिफ्टी सेवन व्ह्यूज झाले.
छत्रपती संभाजीनगर. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. My name is Varsha said hi. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे. तर म्हणजे युद्ध नाही, तर आपण
पहलगाम उत्तर.
पहलगाम अटॅकचा आपण बदला घेतलेला आहे. तर कमेंट बॉक्समध्ये जय हिंद अवश्य लिहा. तर तुमचं गाव कोणतं आपण इथं पोल केलेलं आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव अवश्य लिहा.
हा पोलमध्ये नसेल तर
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हे पोल आलाय.
तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सव्वीस जण लाईव्ह आलेले आहेत.
पोलमध्ये तुमचं गाव नसेल तर तुम्ही टाईप करून सांगा. पोल आलाय, चेक केलं मी.
हां, तर सव्वीस मिनिटाची आपली लाईव्ह झालेली आहे. आता आपण मुंबई चौफेर पेपर तर थोडक्यात माहिती वाचून दाखवूया. तर ऑपरेशन सिंदूर तुमच्या सर्वांना माहित असेलच.
माहिती असेल तर तुम्ही धप्पा.
तर आपल्या भारताकडून कोणत्या नऊ ठिकाणांवर एअर स्ट्राईक केलेली आहे? तर हे पहा, पहिले म्हणजे बहलापूर, जैश ए मोहम्मदचे मुख्यालय आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटर अंतरावर बहाल बहावलपूरवर आपण एअर स्ट्राईक केलेली आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अपरिचित
दुसरं म्हणजे मुरिदके, लष्कर ए तौबाचे तैबाचे मुख्यालय सीमेपासून तीस किलोमीटर अंतरावर मुरिदके या ठिकाणावर आपण एअर स्ट्राईक केलेली आहे. तिसरं म्हणजे सवाई, लष्कर ए तैयबाचा अड्डा सीमेपासून तीस किलोमीटर दूर. चौथं म्हणजे गुलपूर दहशतवाद्यांचा अड्डा ताबा रेषेपासून पस्तीस किलोमीटर दूर. हल्ल्यावेळी ऐंशी दहशतवादी होते. तर हे पहा, असंच बिलाल, कोटली, बर्नाला, सरजाल, महमुना इत्यादी ठिकाणी आहेत.
आले काय डोकं घातलं माझं. स्टॉप कर. कॅरी मिनाटी कोणी.
तर नमस्कार, श्री समर्थ.
मित्रांनो, तुमचं बॅक कॅमेरा शूट करणार का?
तर पाच जण लाईव्ह आहेत.
पाच जण,
पाच पाच
पाचच जण आता फक्त पन्नास जण, पाच जण.
हम्म. झाले दहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता ड्युटीमुळे आता हे करावं लागतं.
अपरिचित.
हे पहा, पोलला एक उत्तर आलेलं आहे. संगमनेरहून बोलणारे शंभर टक्के. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कॅमेरा क्लिअर करायचं ना. चालेल, पुन्हा पन्नास जण झालेले आहेत, लाईव्ह आलेले आहेत.
लाईक कर.
प्लीज व्हिडिओ लाईक लाईक अवश्य करा, सबस्क्राईब तर अवश्यच करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हे पहा आपली सोसायटी, नवीन बांधकाम चालू आहे. जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर अवश्य कळवा. फ्लॅट वगैरे जर बुक करायचा असेल तर अवश्य कळवा.
दहा किलोमीटर.
हे पाहू शकता तुम्ही.
संगमनेर कॉलेज पासून फक्त दहा पाच मिनिटाच्या अंतरावर.
खूप
बोल ना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बॅकग्राऊंड छान दिसतोय ना बिल्डिंगमुळे.
म्हणा ना, तुम्हाला संगमनेरमध्ये घर पाहिजे असेल तर आपल्या लॉ कॉलेजपासून पाच मिनिटाच्या अंतरावर.
हम्म. पंचावन्न जण लाईव्ह आलेले आहेत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल.
तर चला भेटूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाय.
कोणी सबस्क्राईब केलं का?